नमस्कार मित्रांनो, Kokan vead या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत फिशिंग करायला, गाळाने मासे पकडायला. तर मंडळी आपली मंदिराकडे वाट बघत आहे, तर चला तर मग मंदिराकडे जाऊ. सोम्या गेले कुठनं? आणि अशी जराशी अडचण आहे इकडं. कुठनं भेटला काय? आणि हे सुजल आणि सोहम काढू शकताय गांडूळ.
एवढा मोठा आईच्या गावात.
हा बघा, अरे दाखव इकडे दाखव. हे बघा, 3-4 गांडूळ काढलेले आहेत. हे बघा कसे गांडूळ काढताय.
दोन आहेत, दोन आहेत.
ते जरा साईडला हो,
नाही, हा बाई.
मोठे आहेत. कोणाला सांगू नका इथे भेटतात तर.
No, no.
अरे लय झाले आता. हा बघा सुजल गौरे, त्याला चांगलं नॉलेज आहे गांडूळ काढण्याचं.
पुढे तिकडे हे वर कर.
किती वाईट ते. आणि आता गांडूळ शोधून झाली, आता आम्ही निघालोय. हा सोहम आणि हा सुजल. आणि हा गावचा निसर्ग. सुजल आणि सोहम. सध्या सुजल वाडीत राहतो, त्याला सगळा एक्सपिरियन्स आहे इथला. आणि हा हायवे आणि हा गोरेवाडी फाटा. आणि या हायवेच्या पलीकडे मुळशी गाव आहे आणि गावाच्या मागूनच काजळी नदी आहे. त्या नदीला आम्ही आता फिशिंग करायला जातोय. आणि इथूनच 10 मिनिटावर नदी आहे. आणि ही इकडे वरती काजू फॅक्टरी आहे. आणि ही खाली नदी ही बघा.
आणि अशी अवघड वाट आहे, सोहम वाट करतोय बघा.
अरे जाळीत टाकतो ना.
जाळी बिळी आहे आतमध्ये. शिवाजी महाराजांच्या काळात वाट अशी होती, तशीच वाट इथं आहे आता. आणि फायनली आम्ही नदीवर आलो. हे बघा खालीच नदी आहे. गेल्या वर्षी आलो होतो ना रे इथं सुजल, गेल्या वर्षी. आणि पाणी एकदम स्थिर आहे बघा. आणि सोहम आणि सुजल खाली गेले ते बघा. काटर बिटर असल्यामुळे मी स्लो जातोय. आणि अवघड वाट, आणि सुजल अवघड वाटेन गेला इकडं पुढं. बघा कसा तडमडत जातोय. आम्हाला काय याच्यातनं जाणं शक्य नाही. स्वामी आणि मी इकडं आहे ते बघा. आम्ही परत जात आहेत वरती. बाहेर आलो आणि आता दुसऱ्या वाटेनं आम्ही जातोय आतमध्ये. ते काटरे असल्यामुळे आम्ही तिथे काही गेलो नाही. सुजल एकटाच गेला तिथनं. सुजल कसा गावचा माणूस आहे, तर कुठेही जाऊ शकतो. काय रे सोहम?
काय भडवा इथे जाऊया.
आणि इकडे पण जरा अवघडच वाट आहे, पण तरी सोम्या जरा बघतोय, वाट करतोय जरा.
जाऊ शकतो का इथून?
हाय काय,
कुठं आहे तिथं?
हाय काय सांग. हे बघा तुम्ही बघू शकता वाट कशी आहे. पाय सरकला सरळ नदीतच. बघा सुजल जातोय, सोहम जातोय बघा कसा. हा सोम्या त्या दगडीवर जायचं आपल्याला. आणि नदी आली आता ही बघा नदी. पाणी जरा खदूळच आहे, मासा लागण्याची शक्यता आहे. आणि सुजल तिकडे आता काडू गरीला लावायला लागलाय बघा. हे बघा सोहम आणि सुजल अतरंगी बॉयज आहेत दोघं पण, काही करू शकतात. हे बघा आता लावला नाही आणि आता गरी टाकतोय खाली बघा.
आणि बघा घरी टाकलेली आहे खाली त्यानं पाण्यामध्ये. हा तिथंच टाक, शेंगायला लागेल बघ तिथं.
इथं बोलाय काय जास्त?
इथंच सुजल इथंच ता म्हणत होता. टाकलेली आहे घरी. सुजल खालीच टाक एकदम.
दगड येते तसंच करायला पाहिजे. बघ काय गेलं बघ.
ते गेल्या वर्षी आम्ही आलो होतो इथं, सुजलने काढला नव्हत्या 2-3 शेंगाला. सोम्या 2-3 शेंगाला काढला नव्हत्या
कुठं काय
सुजलने गेल्या वर्षी इथं. अरे तू पीठ इकडे टाक, हे बघ इथं लागणार तुला खवली.
बघ ना, काय लागतं
इकडे लागलेलं आहे वाटतं, बघू शकता काढतोय इथं.
एवढं सांगाली आहे.
आणि शेंगाली आहे सुजल, वरती घे. शेंगाली लागलेली आहे बघू शकता तुम्ही. सोहम आणि सुजल हे बघा. ए तिथं खालीच ठेव, इथं ये दगडात ठेव या सोम्या, हे दगडात या, हा तिथंच ठेव. आलो का.
एवढ्या किती फडफड देवी तू काय चपलं
आणि हा चेप आली आहे बघा. सुजलनी शेंगाली काढला नाही, बायंग घेऊनच येतो सुजल, काय नाही काढत असतो. हा बघा आता सोम्या, सोम्या चप्पल काढ जरा. ही बघा शेंगाली केवढी मोठी आहे बघा. काढ तिथं आहे तरी शेंगाल्या 4-5 गावतील अजून. सुजलने आता पकडलेली आहे बघा.
माझा
आणि आमची पहिलीच भवानी झाली, गेल्या वर्षी पण सुजलनीच काढला नव्हती पहिली.
इथं खाली
आणि सुजलला दुसरा मासा गावला आहे बघा. त्या बायंग घेऊनच आलाय वाटतं आज. काय आहे सोम्या? पिचकी आहे, दाखव जरा. पिचकी आहे हा गावलाय सुजलला. खरोखरच आज बायंग घेऊन आलाय.
काय आहे रे दाखव. पिचकी. तिसरा आलायस लिंबू फिरवून. पुढे ये असा. चौथा मासा. डोकरू आहे, डोकरू आहे बघा. आता अमितचं बांग उठलंय. आणि हा बघा तोंडामध्ये कसा काटा अडकलाय, बंदच केला नाही तोंड त्यानं. बघा काटा जोरात खाल्ला नाही, आतमध्येच घातला नाही वाटतं ना. बघ बंद कर. काढलेली आहे आयुषनी. नागलेवाडीतनं बांगच आणला नाही दोघांनी वाटतं. हे बघा, बघू शकता सुजल. अरे दिसत नाही सरळ, ब्लर दिसतोय. एक मासा पकडला नाही त्याने तिकडे. काय आहे रे मालिया कसा लागला घरीला?
एवढं टाकलं
सोमनी एक मासा काढलेला आहे बघा. काय आहे सोम, दाखव वरती.
डोकरू आहे.
डोकरे आहे बघा. त्याला लागला नव्हता, त्याला पण लागला, सोमला पण. आता काढ त्याला आता सरळ. काटा मारतो. आणि एक लागली शेंगाली. इकडे दाखव जरा, हे बघ.
पण इथं पाहिजे काय?
आणि आता संध्याकाळचे 5:30 वाजले. आता मासे पकडून आम्ही आता घरी निघाले.
तुझ्या चप्पल कुठं आहे?
हे बघा आयुष, सोहम आणि सुजल.
टाकाय का?
काटा आहेत रे.
आणि इथं रोवणं आली होती वाटतं. इथं रोवणं आली. नाही, रोवणाची लागा नाही.
इथं बघा वाट बघा कशी आहे. आयुषला काय चढाई येत नाही वाटतं.
उतरतो सगळीकडे.
आणि आता ही वाट सोडून वरती आली आहेत आम्ही, नदीतून बाहेर आले आणि आता घरी निघाले. सोम कुठं आहे रे? सोम वाटतं मम्मी वरडायला लागली, निघाला पटापट. लाक्या मारतोय सोम, गाड्या झाल्यात तिथं. काय पण सुजल गेला असता, सुजलला परत मासा पकडायचा आहेत ना. फायनली मी आता घरी आलो. आमचं घर बघू शकता. हा बाबू शेंबड्या. आणि हा निसर्ग, घरा साईडचा निसर्ग बघू शकता. आणि एवढे मासे भेटले आहेत आपल्याला, बघू शकता. 2-3 शेंगारे आहे, 2 डोकरू आणि 2 पिचके आहे. हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.